नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार. आज सकाळ सकाळ माझे पप्पा घरी आले होते. त्यांनी येताना आमच्या अंगणातील फुलं सोबत आणली होती, जी मला फारच आवडतात. मी माझ्या बाल्कनीत लावलेल्या छोट्याशा रोपातून सफेद सदाफुलीसुद्धा घेतली. आता जास्वंद आणि झेंडूची फुलं असताना सदाफुली कशी मागे राहणार? तिलाही आपल्या महादेवाच्या पिंडीजवळ नतमस्तक होण्याची गोड संधी तर हवीच होती. फक्त दोनच सदाफुलीची फुलं घेतली आणि बाकीची तशीच रोपावर ठेवली. रोपांचं अस्तित्व आपण पूर्णपणे तर हिसकावून घेऊ शकत नाही ना. शिवाय रोपांवर आलेली फुलं दिसतात देखील सुंदर. नंतर आज स्वामींचा अभिषेक काहीसा वेगळ्या पद्धतीने केला. निसर्ग आपल्याला जगायला शिकवतो आणि कोकणात आल्यापासून मी या निसर्गाकडून खूप काही शिकले आहे. जी काही संकटं असतील त्यातून हळूहळू का होईना बाहेर पडायचा मार्ग जसा अध्यात्मातून मिळतो तसाच आपल्या निसर्गाकडूनही मिळतोच. स्वामींना छान मोकळ्या वातावरणात आणलं आणि छान असं अभिषेक केलं. ते करत असताना अधूनमधून हवेचे झोत स्पर्श करत होते. असं वाटत होतं की या हवेमध्ये स्वामींच्या मायेचा स्पर्श देखील आहे, जो मला बळ देत आहे. माझ्या बाल्कनीतून जवळच दिसत असलेल्या सह्याद्रीच्या डोंगर रांगा, त्यांच्या पायथ्याशी वाहणारी नदी जी काहीच अंतरावर जाऊन जगबुडी नदीला मिळते, सभोवताली असलेली झाडं झुडपं, गावाकडची माती, माणसं आणि सगळ्यांची अपार माया आणि या वातावरणात बहरत असलेलं माझं आध्यात्मिक जीवन, सगळं कसं स्वप्नवत जणू काही. आणि त्यात मोलाची साथ मिळते आहे ती आपल्या गुरूंची. तर आज मी देव्हारा साफ करायला घेतलेला आहे. सगळे देवसुद्धा स्वच्छ केलेले आहेत. हे सगळं करत असताना एक आत्मिक समाधान मिळतं. सगळं काही करून झालं, पूजा करून झाली, नैवेद्य दाखवून झालं. आता तुम्हाला आपला देव्हारा छान पिवळ्या आणि लाल रंगांनी सजलेला दिसत असेल. किती सुंदर ना. स्वामींचा आवडता रंग म्हणजे पिवळा आणि याच रंगाचा मी देव्हाऱ्यात जास्तीत जास्त वापर केलेला आहे. जेव्हा कधी तुमच्या वेदना मर्यादेच्या पलीकडे गेलेल्या जाणवतील तेव्हा स्वामींच्या चरणी नतमस्तक व्हा. सगळं काही त्यांच्यावर सोडा. वेळ आली तर डोळ्यातून अश्रू बाहेर पडतील, कंठ दाटून येईल, होऊ दे सगळं, पण त्यांच्याशीच मोकळे व्हा.
आणि फक्त गरजेपुरता आपण आपल्या ईश्वराची भक्ती करू नये, तर सुखातही आपल्या ईश्वराला आपण लक्षात ठेवायचं, ईश्वराची आराधना करायची, पूजा करायची, नतमस्तक व्हायचं. आणि या सगळ्या गोष्टींसाठी गुरु आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात. म्हणून गुरूंना कधीच सोडू नये, कारण गु गुरूंनी स्वतः आपल्याला स्वीकारलेलं असतं, त्यांनी आपला स्वीकार केलेला असतो. आणि आपल्याला उगीचच वाटत असतं की आपण स्वामींच्या सेवेत आलो, तर आपण गेलेलो नसतो, त्यांनी आपल्याला स्वीकार करून घेतलेला असतो.
री ना रे नो पिया को
तर आज हे सगळं तुम्हाला मी माझ्या अनुभवातून सांगते आहे. भक्तांची परीक्षा घेणारे ब्रह्मांड नायक महाराजाधिराज आपल्या भक्तांचं मन बरोबर ओळखतात. त्यामुळे कुठलेही दुःखाचे क्षण तसेच कायमस्वरूपी राहत नाहीत. मोठ्या संकटांना सामोरं जाणाऱ्या भक्तांसाठी त्यांनी खूपच सुंदर आणि मोठा विचार आधीच करून ठेवलेला असतो. हे आपल्याला पुढे भविष्यात समजतं देखील, पण आपली श्रद्धा आणि विश्वास ठाम असायला हवं.
तो हार गई रे पिया को मनानत नाही रे. री बिनती करूं पैया परूं बिनती करूं
तर आजची पूजा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
करत मैं तो हार गई रे पिया को मना.